नमस्कार, मी doctor Aniruddha Kshirsagar, Ksagar career academy या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. नुकतीच बृहन्मुंबई महानगरपालिकेची कार्यकारी सहाय्यक म्हणजे लिपिक या पदाची ॲड आलेली आहे आणि त्याचे फॉर्मसुद्धा भरायला सुरुवात झालेली आहे. जवळपास एक हजार आठशे शेहेचाळीस पदांसाठी ही ॲड आहे आणि ही ॲड आणि सिलेबसचं डिकोडिंग आपल्या अकॅडमीचे रणजित फरांदे सरांनी घेतलेलं आहे. सिलेबस आणि ॲड डिकोडिंग त्याचा व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि आता आपण पुढे जाऊया. तर मित्रांनो, जी अठराशे शेहेचाळीस पदांची ही जी कार्यकारी लिपी सहाय्यक पदाची जी ॲड आलेली आहे त्याला एकदमच सध्या हॅवॉक होत आहे किंवा त्याच्या मागं अनेक विद्यार्थी इंटरेस्ट घेतात आहे. त्याचं कारण काय असेल? तर मित्रांनो, एक म्हणजे स्टॅबिलिटी. या सर्व काळात आपल्या हातात कोणती तरी नोकरी असणं किंवा आपल्याला पुढं जाताना काहीतरी हातात असणं, एक फायनान्शियल स्टॅबिलिटी असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे स्पर्धा परीक्षेतील जी ज्यांनी राज्यसेवा मुख्य परीक्षा दिलेली असेल, यू पी एस सी मुख्य परीक्षा दिलेली असेल आणि त्यांचं ध्येय तेच असेल, किंवा ज्यांना मंत्रालयात जॉब करायचा असेल, असे जे काही स्पर्धा परीक्षेतील विद्यार्थी आहे यांच्या दृष्टीने ह्या पदामुळे एक फायनान्शियल स्टॅबिलिटी आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची म्हणजे मेंटल स्टॅबिलिटी मिळणार आहे. तसेच अनेक गृहिणी ज्या आहेत, ज्या ग्रॅज्युएट आहेत, या अटी सर्व पूर्ण करत आहेत या पदासाठीचा जो एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तो, अशांना आपल्याच जवळपास आपल्याच जिल्ह्यात किंवा आपल्याच महानगरपालिकेच्या एरियात आपल्याला जॉब करता येईल. एक स्टेबल जॉब आहे ज्याच्यामुळे आपल्याला जास्त काही असं ट्रान्सफरिंग जॉब नसल्यामुळे त्यांचाही कल इथे आहे. अनेक नवीन विद्यार्थ्यांना या आज सध्या ह्या पद्धतीचं काउन्सिलिंग होतं की जी पोस्ट मिळेल ती पहिल्यांदा हातात घ्या, फायनान्शियली स्टेबल व्हा, मेंटली स्टेबल व्हा आणि पुढच्या वरच्या पोस्टचा विचार करा. त्यामुळे मुंबईत राहणं, स्टॅबिलिटी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नो ट्रान्सफरिंग जॉब, त्यामुळं फोकस करून आपल्याला पुढचं एम जे आपलं असेल ते साध्य करता येईल. म्हणून ह्या पोस्टचा किंवा सहा कार्यकारी लिपिक या पदासाठी अनेक विद्यार्थी इच्छुक आहेत आणि त्याचा खूप सिरियसली अभ्यास करत आहेत. आणि एक मार्क अधिक हवा असेल तर एक पुस्तक अधिक आपल्याला इतरांपेक्षा एक अधिक वाचावं लागतं, हे नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो. स्पर्धा परीक्षा बिलकुल सोपी नाही आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. येथे कष्ट आणि अभ्यास दोन्ही करावा लागतो. तर आज आपण पाहूया बृहन्मुंबई महानगरपालिकेची जी कार्यकारी लिपिक पद आहे त्याच्याही बुक लिस्ट. तर पहिलं पुस्तक आहे कार्यकारी लिपिक या पदासाठी बृहन्मुंबई महानगरपालिका ऑनलाईन भरती परीक्षेचं मार्गदर्शक. तर या पुस्तकामध्ये जे त्यांचे घटक आहेत मराठी भाषा व्याकरण, इंग्रजी भाषा व्याकरण, बौद्धिक चाचणी आणि सामान्य ज्ञान व चालू घडामोडी हे घटक आहेच. पण त्याचबरोबर या एक्झामसाठी सर्वात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे बृहन्मुंबई विस्तारित नागरी संकुल व परिसर हे एक विशेष प्रकरण आहे. महानगरपालिका विशेष हे दुसरं एक प्रकरण आहे आणि तिसरं बृहन्मुंबई महानगरपालिका. अशा पद्धतीने हे तीन महत्त्वाचे विशेष प्रकरणं या पुस्तकामध्ये समाविष्ट आहेत, जे स्पेसिफिकली बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वर येणारे जे प्रश्न आहेत त्यांना टार्गेट करेल. या पुस्तकाची सुद्धा जसे आपले संपूर्ण तलाठी किंवा संपूर्ण पोलीस भरती मार्गदर्शक आहे याच पद्धतीने याची रचना आहे. बेसिक, ॲडव्हान्स, डिस्क्रिप्टिव्ह, ज्याच्यातून तुम्हाला प्रश्न बनतील, प्रश्न समजतील, तो विषय तो विभाग समजायला मदत होईल आणि त्यानंतर वस्तुनिष्ठ प्रश्न, ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स, त्या त्या विभागाचे त्या त्या विषयाचे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स ज्याने तुमची तयारी होईल. आणि हा definitely T C S I B P S पॅटर्ननुसारच ते ऑब्जेक्टिव्ह प्रश्न आहेत आणि त्यांची त्या पद्धतीने ऑनलाईन पद्धतीनेच तयारी होणार आहे. ठीक आहे, त्याच काठिण्य पातळीचे प्रश्न आहेत. ठीक आहे मित्रांनो, तर हे पुस्तक निश्चितच घ्या आणि नक्कीच उद्याच्या यशासाठी आजच वाचा मित्रांनो, कारण की उद्याच्या यशासाठी आपल्याला आजच वाचायचं आहे. तर दुसरं पुस्तक आहे संपूर्ण बुद्धिमापन, चौतीसावी आवृत्ती. बुद्धिमापन चाचणी या घटकासाठी हे पुस्तक महत्त्वाचे आहे. तसंच जे काही ग्रुप बी ग्रुप सीच्या सगळ्या एक्झाम असेल ज्याच्यात बुद्धिमापन हा घटक येतो तर त्याच्यासाठी हे पुस्तक महत्त्वाचे आहे. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालनातर्फे उत्तम पुस्तक म्हणून शिफारस झालेले हे पुस्तक आहे. बेस्ट बुक किंवा गुड बुक म्हणून हे महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालनातर्फे शिफारस झालेलं पुस्तक आहे. बुद्धिमापनाचे प्रश्न कशा पद्धतीने तयार होतात, कसे प्रश्न असतात, त्यांना कशा पद्धतीने टॅकल करावं हे या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. याची चौतीसावी आवृत्ती सध्या चालू आहे मित्रांनो. ठीक आहे, तर याच्यानंतर पुढचं पुस्तक आहे संपूर्ण मराठी एकोणपन्नासावी सुधारित व विस्तारित आवृत्ती. जेथे जेथे मराठी हा विषय ज्या ज्या एक्झामला आहे तेथे तेथे हे पुस्तक तुम्हाला संपूर्ण मराठी उपयुक्त आहे. याच्यात शब्दसंग्रह, व्याकरण दोन्ही आहे. त्याच पद्धतीने जी मुलांना आवडते किंवा जे नवीन मुलं आहेत त्यांना आवडते या पद्धतीने, किंवा जे जुने मुलं ज्यांना रिवाईज करायचे त्या पद्धतीने मुद्देनिहाय तक्तेनिहाय परीक्षा भूमुख रचना आहे. एक हजार वाक्यप्रचार, पाचशे म्हणी यामध्ये आहेत. वीस हजारहून अधिक वस्तुनिष्ठ प्रश्नांची तयारी होते, ज्यातूनच पूर्वीच्या परीक्षांमध्ये प्रश्न विचारले असे हा विद्यार्थीप्रिय संदर्भ आहे. आणि आयोगाच्या काही पूर्वीच्या प्रश्नपत्रिकांच्या वस्तुनिष्ठ प्रश्नांचा सुद्धा आपण याचा समावेश केलेला आहे.
शब्दसंग्रह आणि व्याकरण ह्या दोन्ही गोष्टी याच्यात येतात आहे. आणि हे पुस्तकसुद्धा उत्तम पुस्तक म्हणून महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालनालयाने शिफारस केलेलं हे पुस्तक आहे, उत्तम पुस्तक म्हणून. ठीक आहे. यानंतर तिसरा संदर्भ सुद्धा उत्तम पुस्तक म्हणून शिफारस केलेला आहे. थोडंसं ब्लर दिसतंय, स्पर्धा परीक्षा संपूर्ण इंग्रजी व्याकरण व शब्दसंग्रह त्रेचाळीसावी आवृत्ती. तर याची रचना सुद्धा तक्तेनिहाय मुद्देनिहाय आहे. साध्या सोप्या भाषेत इंग्रजी हा अनेक लो विद्यार्थ्यांना भीती किंवा थोडासा भीती वाटणारा सब्जेक्ट असतो, तर याला एकदम साध्या सोप्या पद्धतीत केलेला आहे. शब्दसंग्रह असेल, व्होकॅब्युलरी असेल, ग्रामर असेल, या दोन्हींचा याच्यात उत्तम पद्धतीने त्याला समजून सांगितलेलं आहे. पाच हजारहून अधिक वस्तुनिष्ठ प्रश्नांचा याच्यात समावेश आहे. आणि हे पुस्तकसुद्धा महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालनातर्फे उत्तम पुस्तक म्हणून शिफारस झालेलं आहे. तर संपूर्ण मराठी असो, संपूर्ण इंग्रजी असो, संपूर्ण बुद्धिमापन असो, हे तिन्ही पुस्तकं जे तुम्हाला बेस्ट बुक किंवा उत्तम पुस्तकं म्हणून महाराष्ट्र शासनाचं शिक्षण संचालनालयातर्फे तर्फे शिफारस झालेले आहे. तर या तिन्ही पुस्तकांचा तुम्हाला बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या पुस्तक परीक्षेला डेफिनेटली उपयोग होईल. ज्यांना थोडंसं पुढं जायचं आहे, ज्यांना ही पोस्ट खरंच गरजेची आहे, ज्यांना काही गुंजाईश नाही ठेवायची, म्हणजे चुकीला माफी नाही, त्या पद्धतीने एक मार्क पण मला कमी नको, मला ही पोस्ट कोणत्याही परिस्थितीत हवी आहे, मी त्याच्यासाठी काही करायला तयार आहे, मी कितीही अभ्यास करायला तयार आहे, मी कितीही कष्ट करायला तयार आहे, पण मला एक मार्क इतरांपेक्षा जास्त हवा, असे जे विद्यार्थी आहे ज्यांना आपलं खरंच करिअर पुढचं आयुष्य स्टेबली घालवायचं आहे किंवा पुढं जायचं आहे, अशांसाठी त्या एक ते दोन मार्कासाठी हे पुस्तकं डेफिनेटली कारणीभूत ठरतील. आणि उगीच कंटाळा करू नका मित्रांनो, एकच परीक्षा तुम्ही उत्तम पद्धतीने द्या. हे येणार नाही, हे थोडं ऑप्शनला टाकतो किंवा हे काय वाचत नाही, पण मित्रांनो एक एक मार्क महत्त्वाचा असतो हे लक्षात ठेवा. ठीक आहे. तर यानंतरची जी पुस्तकं आहे ती बऱ्यापैकी सामान्य ज्ञानशी आणि चालू घडामोडीशी निगडीत आहेत. तर स्मॉलेस्ट जनरल नॉलेज, लेखक विनायक घायाळ, दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडीसह हे हे सुद्धा एक विद्यार्थीप्रिय पुस्तक आहे. पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल किंवा त्या बृहन्मुंबई भरती असेल, यासाठी उपयुक्त असं पुस्तक आहे हे स्मॉलेस्ट जनरल नॉलेज. ठीक आहे. T C S I B P एसच्या पॅटर्ननुसार याची रचना आहे आणि त्या पद्धतीचे प्रश्न उत्तर आपण याच्यात घेतलेले आहेत. यानंतर आहे लेटेस्ट जनरल नॉलेज व चालू घडामोडी, त्र्याऐंशीवी आवृत्ती आहे. या एकाच पुस्तकात तुमचे पंचवीस हजारहून अधिक प्रश्नांची तयारी होते. हे ग्रुप बी, ग्रुप सीच्या सगळ्या एक्झामला जे जनरल स्टडी जी एस म्हणतो त्या जी एस कंटेंटसाठी हे वन ऑफ the best पुस्तक आहे, लेटेस्ट जनरल नॉलेज. ठीक आहे. यानंतर शेवटचं पुस्तक म्हणजे आपल्यात चार घटक आहेत असं समजू. मराठी व्याकरण, मराठी व्याकरण आणि मराठी भाषेसाठी आपण संपूर्ण मराठी पाहतोय, इंग्रजी आणि इंग्रजी व्याकरणसाठी संपूर्ण इंग्रजी पाहतोय, त्यानंतर बुद्धिमापन चाचणीसाठी आपण संपूर्ण बुद्धिमापन पाहतोय, त्यानंतर सामान्य ज्ञानसाठी आपण general knowledge, smallest general knowledge, latest general knowledge हे दोन पुस्तकं पाहिलेले आहेत. म्हणजे कंप्लीट जी एस आपण म्हणतो त्यासाठी जे पुस्तक आहे ते हे आहे T C S I B P S general knowledge, पाच हजार पाचशे वस्तुनिष्ठ प्रश्नांसहित. जरी प्रश्न पाच हजार पाचशे वस्तुनिष्ठ असले तरी प्रत्येक ऑप्शनमधून एक एक प्रश्न बनू शकतो जर का तुम्ही व्यवस्थित विचार केला आणि त्यांना एलॉबरेट केलं तर या पद्धतीने पंचवीस हजाराहून अधिक वस्तुनिष्ठ प्रश्नांची तयारी होती. ग्रुप बी आणि ग्रुप सी या दोन्ही परीक्षांना, तसेच बृहन्मुंबईच्या ज्या सरळ सेवेची परीक्षा असेल, डी सी सीच्या परीक्षा असेल, इतर परीक्षा असेल सरळ सेवा, या सर्व सरळ सेवा परीक्षांसाठी जो जी एस हा कंटेंट आहे त्याच्यासाठी हे वन ऑफ the best नाही तर हे बेस्ट पुस्तक आहे T C S I B P S general knowledge पाच हजार पाचशे वस्तुनिष्ठ प्रश्नांसह. तर या पद्धतीने आहे. तसंच बृहन्मुंबई महानगरपालिका मार्गदर्शक जे आहे आपलं मित्रांनो ऑनलाईन, याच्यातून तुम्हाला एक पहिल्यांदा वाचत असेल तर अंदाज येईल कशा पद्धतीने आहे. तसेच विशेष प्रकरणं आहेत, तुम्ही जर का सिनियर विद्यार्थी असाल तर एक रिव्हिजनला फायदा होईल. तसेच बऱ्यापैकी तुमचा कंटेंट एका पुस्तकात रिवाईज होऊन जाईल आणि त्याच्यावरून तुम्हाला अंदाज घेता येईल की मला कोणत्या घटकावर कोणत्या विषयावर जास्त लक्ष द्यायचं आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही इतर कोणतं एखादं पुस्तक वाचून जो तुम्हाला विषय किंवा विभाग अवघड जातोय त्याचा जास्तीत जास्त अभ्यास करू शकता. तर निश्चितच ही बुकलिस्टचा तुम्ही वापर करा आणि यश संपादन करा. धन्यवाद मित्रांनो.